बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ झाली आहे. कारण आज वाल्मिक कराडला बीड न्यायालयात हजर करण्यात आले होते. यावेळी एक धक्कादायक बाब उघडकीस आल्याने कराडला 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलाय. अशातच आता संतोष देशमुख हत्येच्या कटात सहभागी असल्याचा ठपका कराडवर ठेवलाय. त्यामुळे आज बीड न्यायालयात वाल्मिक कराडला हजर केल्यावर एसआयटीचे प्रमुख अनिल गुजर यांनी वाल्मिक कराडचा संतोष देशमुख खून प्रकरणात सहभाग असल्याचा पुरावा न्यायालयाला दिला आहे. दरम्यान आता सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी आणि वाल्मिक कराड यांचं बोलणं झालं असल्याने कॉल रेकॉर्ड एसआयटीचे प्रमुख अनिल गुजर यांनी कोर्टात दिले. त्यानंतर पुढील तपासासाठी वाल्मिक कराडला बीड कोर्टाने 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या संदर्भात एसआयटी पथकाने तपासादरम्यान कॉल ट्रेस केले. यावेळी ही माहिती त्यांना मिळाली आहे. त्यामुळे आता या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि वाल्मिक कराड यांच्यात नेमके काय बोलणे झाले याचा तपास अधिकारी अनिल गुजर हे करणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.